शुभ सकाळ सगळ्यांना. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. सुंदर दिवसाची सुंदर अशी सकाळ ही सुंदर अशा फुलांपासून झालेली आहे. तर पाहू शकता आज आपल्या झाडांना किती सुंदर अशी फुलं आलेली आहेत. प्रत्येक व्हरायटीची आहेत, वेगवेगळी फुलं आहेत. जास्वंदाची आहेत, गुलाबाची आहे, सुपारीचं फुलं आहे, झेंडूची फुलं आहेत. आजची सकाळ खूप प्रसन्न अशी झालेली आहे. तर पाहू शकता तुम्ही, मस्त असे फुलं आलेली आहेत आणि ह्या फुलांना पाहून प्रसन्नता वाटतेच, एकदम भारी वाटतं. तर हे पण किती छान फुलं आहे, पाहू शकता तुम्ही. मला फार फुलांची आवड आहे, म्हणजे पाहायला आवडतात असं, त्याच्यामुळं मग ही फुलं मला एकदम प्रसन्न करून टाकतात सकाळी सकाळी पाहिलं तर. यात्रेमुळे घरातली साफसफाई, कपड्यांची साफसफाई सगळी चालूच आहे. तर पाहू शकता बेडरूमचं आवरायला घेतलेलं आहे. तर बेडरूमचे बेडशीट्स वगैरे चेंज केलेले आहेत, चेंज करत आहे आणि झटकूनही घेत आहे. तर हॉल क्लीन आणि क्लिअर करून टाकलेला आहे. तर हे कुशन्स नवीन लावलेले आहेत. त्याचबरोबर ती आपल्याला टी युनिटचं ही साफसफाई, क्लिनिंग वगैरे सगळं करायचं आहे. धूळ माती येतच राहते. तर किचन इथं सकाळ सकाळी अगोदर आवरून घेतलेलं आहे. स्वयंपाकाच्या नंतर किचनची सगळी भांडी वगैरे लावून झालेली आहेत आणि आता फक्त फ्रीज आणि हॉलचा जो पसारा आहे तो मला क्लीन करायचा आहे. तर पाहू शकता फ्रीज आज क्लीन करून टाकणार आहे. तर इथं मी भिंती वगैरे पुसून घेतल्या, टी व्ही युनिट पण पुसून घेतला. टी व्ही पुसायची जबाबदारी मिस्टरांची आहे, कारण की मला येत नाही. तर इकडं पाहू शकता रूममधलं पण मी बेडशीट वगैरे चेंज केलं आहे. रूमची पण साफसफाई झालेली आहे. आणि आता देवपूजेची तयारी करायला घेते मी. देवपूजेसाठी मी इथं फुलं आणलेली आहेत झाडाचीच तोडून, तर देवाला वाहून घेते. श्री स्वामी समर्थ. इथं आपली सकाळची पूजा झालेली आहे आणि किती प्रसन्न वाटते फुलांमुळे, पाहू शकता तुम्ही. घरात एक प्रसन्नतेचं वातावरण, पॉझिटिव्हिटी येते या सगळ्या निमित्ताने. तर त्यामुळं मी देवघरही क्लीन केलेलं आहे, स्वच्छ वगैरे पुसून घेतलेलं आहे. पाहू शकता आजूबाजूचं प म्हणजे फरशी व्हाईट असल्यामुळे तेही काळी होते. तर इथं पुसणं वगैरे सगळं करून स्वच्छ केलेलं आहे. हे पण डेली तर असतंच, पण खास करून पु आज यात्रा आहे, आज म्हणजे दोन दिवसात यात्रा आहे, त्या निमित्ताने करून घेतलेलं आहे. तर इकडं शॉपमध्ये जाते मी. मी गेलेली जरा गावामध्ये, तर म्हटलं चला यात्रेची तयारी दाखवूयात तुम्हाला. तर पाळण्याच्या साईडला काही मी गेलेली नाही आहे, पण जे गावातनं दाख दाखवता आलं मला तुम्हाला डेकोरेशन वगैरे काय चालू आहे, लाईटी वगैरे लावणं, तर ते दाखवण्याचा प्रयत्न करते मी इथं.
मस्त असं पाहुण्या रावळ्यांचं, गाड्यांचं वर्दळ वगैरे चालू झालेले आहे इथं. इथं पीठ ज्वारीच्या भाकरी बनवण्यासाठी पीठही दळून आणलेलं आहे. तर आज म्हटलं चला बेसन भाकरीचा बेत करूयात. त्यासाठी मी इथं हिरवी मिरची आणि लसूण वाटून घेतलेला आहे. कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये तेल आणि जी काही बेसिक फोडणी आहे, जिरं जिरं कढीपत्ता वगैरे, तर ती ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. तेल गरम झाल्यास त्याच्यामध्ये जिरं टाकून घेणार आहे. जिऱ्यामध्ये ते जे आपण लसूण आणि मिरचीचं वाटण केलं होतं ती ठेचा इथं मी घालून घेते आहे. मिरची चांगली भाजून घेतली की मग त्याच्यामध्ये कांदा, कढीपत्ता वगैरे घालून घेऊयात. मिरची तर फ्राय करून झाल्यानंतर कांदा, कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. तर आता हे चांगलं परतून द्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये मीठ घालूयात दोन चमचे, म्हणजे साधारण चवीनुसार मीठ घातलेलं आहे इथं. तुम्ही तुमच्या ह्याने घालू शकता. माझ्याकडे आज वेळ कमी होता, त्याच्यामुळं मग मी म्हटलं की आज बेसन भाकरी करूयात, कारण की ज्वारीचे पीठही ताजं आणलेलं होतं भाकरीसाठी आणि भाकरीसोबत दुसरी भाजी कोणती पटकन होणार नव्हती. तर माझ्याकडे फक्त अर्धा तास होता. अर्ध्या तासामध्ये मी बेसन भात आणि भाकरी असा स्वयंपाक केलेला आहे. तर इथं पाण्याला उकळी आलेलं आहे आणि जे बेसन पीठ खलवलेलं होतं ते मी इथं टाकून घेतलेलं आहे. थोडंसं भाताबरोबर ती खाण्यासाठी पण रबरबीतच ठेवलेलं आहे, पातळ असं, खूप घट्टही नाही खूप पातळही नाही. कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, पाहू शकता. इथं आपलं बेसन तयार झालेलं आहे. एकीकडं भात, आता गरम गरम भाकरी करून घेते. भाकरीसाठी मी कणिक मळून घेते. पीठ अगोदर चाळून ठेवलेलं होतं, फक्त घ्यायचं बाकी होतं. तर मी इथं परातीमध्ये घेतलेलं आहे पीठ. ज्वारीची भाकरी खरंच संध्याकाळी जर खाल्ली तर हलकं अन्न पचायला पण छान राहतं. त्याच्यामुळं भाकरी शक्यतो संध्याकाळच्या भाकरीच खायला पाहिजेत आपण शरीरासाठी. तर इथं भाकरी मला अगोदर येत नव्हत्या, आता येतात परफेक्ट, पण तरीही मी एकाच हाताने टाकते भाकरी. काही काही जण डबल दोन्ही हात वापरून भाकरी टाकतात. तर पाहू शकता मी कशी भाकरी थापते. किचन वाट्यावरती खाली फडकं ठेवलं तर परत सरकत नाही. तर मी अशा पद्धतीने भाकरी करते किचन ओट्यावरच, पण माझ्याकडून पीठ लई सांडलं जातं इथं. तर खूप नाही, तीन चारच भाकरी टाकायच्या होत्या.
भाकरीबरोबर ती भातही होत आहे आणि फक्त आणि फक्त अर्ध्या तासात हा आपला स्वयंपाक तयार झालेला आहे. तर या सगळेजण जेवायला गरम गरम बेसन भाकरी खायला. तर इथं जेवणामध्ये काकडी, कांदा, लोणचं, भाकरी आणि बेसन आहे. कसं वाटलं आजचा व्हिडिओ? माझा व्हिडिओ पाहायला तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.